आपण मागच्या वेळी ते एपिसोड केला होता आणि आपण त्यावेळी पण हाच विषय मांडला होता की नॅशनल हायवेला स्पीड ब्रेकर असावे की नसावे, हा संशोधनाचा विषय. कारण हे जे आता अपघात रोखण्यासाठी यांनी जे केलेले स्पीड ब्रेकर आहे याच्यावरच आता इथं अपघात झालेला आहे
मम्मीला विचार मारली
आणि हे अपघात अजूनही काही थांबत नाही आहेत. परंतु आता एक महत्त्वाची आणि शोकांतिका अशी की मागच्या वेळी ज्यावेळी हा विषय झाला होता त्यावेळी इथं आता अंडर बायपास मंजूर झालेला आहे, पण अजूनही काही हॉटेल व्यावसायिक तो अंडरपास होऊ नये आणि त्याच्याऐवजी कुठंतरी ओव्हरब्रिज वेगळा काहीतरी पर्याय सुचवण्याचा प्रयत्न करतायत आणि अजूनही येथील राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी घेत तो कुठंतरी अडवण्याचा प्रयत्न करतायत.
या चौकामध्ये वारंवार अपघात होतात. अद्याप येथे भुयारी मार्ग किंवा अंडरपासचं काम झालेलं नाही. आपण पाठपुरावा करत आहात. खासदार अमोल कोल्हे यांच्याकडे आपण वारंवार मागणी केली आहे. तसं प्रस्तावित पत्र पण हायवेने NHAIने दिल्लीला सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवलेलं आहे. काय सांगाल?
निश्चितच खासदार साहेबांबरोबर या संदर्भात माझं बोलणं झालं. खासदार साहेबांनी या ठिकाणी व्हिजिट पण केलेली आहे, प्रस्ताव दिल्लीला पण गेलेला आहे आणि एस्टिमेट करायचं काम चालू आहे. लवकरात लवकर या गोष्टी घडतील.
तात्पुरती जी काय यांनी फक्त इथं सुरक्षा यंत्रणा उभारली, स्पीड ब्रेकर किंवा फक्त आपलं सिग्नल, याने काय होणार आहे का? लोकांचे प्राण वाचणार आहेत का?
नाही, ॲक्च्युली तसं पाहिलं तर हा स्पीड ब्रेकर म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंब आहे. यांनी तात्पुरत्या स्वरूपात होते, परंतु यांनी ज्या अर्थी इथे स्पीड ब्रेकर लावला आहे त्या अर्थी त्यांनी 200 मीटरवर एक बोर्ड पण लावायला पाहिजे होता की पुढे स्पीड ब्रेकर आहे म्हणून.
स्थानिक व्यावसायिकांचं म्हणणं आहे आमचा पण व्यवसाय जाईल पूल झाल्यानंतर. मग आता व्यवसाय महत्त्वाचा आहे की लोकांचे जीव महत्त्वाचे आहे?
नाही, स्थानिक व्यवसायांचं नुकसान व्हावं ही आमची तरी मानसिकता नाही आहे. त्यातल्या त्यात सगळ्यांनी एकत्र येऊन नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी, इथले लोकप्रतिनिधी असतील, वळसे पाटील साहेब असतील, खासदार अमोलजी कोल्हे असतील, यांची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात आमचा त्या गोष्टीला कुठलाही विरोध नाही आहे. अंडरपास करा किंवा ओव्हरब्रिज करा, पण लवकरात लवकर करा ही आमची आग्रही मागणी नाही.
एक महिन्यापूर्वी 20 दिवसापूर्वी खासदार अमोल कोल्हे साहेब इथे भेट द्यायला आले, त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली आहे. त्यांचं काय म्हणणं आलं नेमकं, त्यांनी अनुमान काय काढला किंवा काय सूचना दिल्या?
त्यांनी निश्चितच नॅशनल हायवेच्या टीमला सूचना केल्या. त्यानुसार माझ्या माहितीप्रमाणे नॅशनल हायवेची टीम कालच या ठिकाणी व्हिजिट करून गेलेली आहे आणि या जागेचं मोजमाप त्यांनी करून नेलेलं आहे काल.
म्हणजे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागतोय.
लवकरात लवकर ही गोष्ट मार्गी लावावी यासाठी पाठपुरावा चालूच राहील.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक 9623233030.